राष्ट्रीय समाज पक्षाचे ओबीसी आरक्षणचे उमेदवार सखाराम अण्णा सरस महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी पारनेर मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभे राहणार आहे. तर त्यांच्या प्रचाराचे नारळ नांदगाव येथील हनुमान मंदिरामागे फोडण्यात आलं असून यावेळी राष्ट्रीय सचिव अजित पाटील हे उपस्थित होते. तर यावेळी हजारोच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित देखील होता. तर यावेळी सखाराम यांनी बोलताना म्हणाले की पारनेरमधील गुंडागर्दी करायला उमेदवार यांना धडा शिकवण्यासाठी मी उभा आहे, तसेच जनतेच्या सेवेसाठी मी उभा राहिलेलो आहे असं आश्वासन देखील त्यांनी यावेळेस दिलं.
खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी नगर पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात या ठिकाणी मिळत आहे. जर गावात जर गेलं तर लोक एका दहशतीच्या खाली आहेत आणि दडपणाखाली लोक वागतात. आज ओपन म्हणजे उघड्यावरती कोणीच काही बोलायला तयार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपली उमेदवारी म्हणजे जनतेला एक पर्याय भेटलेला आहे, मतदाराला एक पर्याय भेटलेला आहे आणि खरोखर अगदी म्हणजे मी विश्वासाने सांगतो की चांगल्या प्रकारची मतं या ठिकाणी आपल्याला नगर पारनेर विधानसभा मतदारसंघात विजयासाठी मिळणार आहेत.
आणि एक ज धनशक्ती पुढं जनशक्ती आहे, तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
नाही, हे बघा, ही माझी लढाई मुळात प्रस्थापितांच्या विरोधातली आहे आणि ते धनशक्तीवाले, मी जनशक्तीवाला आहे आणि जनशक्ती माझ्यासोबत आहे, त्यामुळे ही निवडणूक मला लढणं फार सोपं आहे. जर तुम्ही आज पारनेरचा प्रश्न जर बघितला, प्रत्येक निवडणुकीमध्ये पारनेरच्या पिण्याच्या पाण्याचा आणि पठार भागातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न बाहेर येत असतो, परंतु गेले वीस पंचवीस वर्षे हा प्रश्न अद्यापही निकाली लागलेला नाही आणि कुठल्या प्रकारचा मतदारला फक्त भूल तापाचे पाच वर्षे आले तर तेवढ्या एक गोष्टी राजकारण, आम्ही पठार भागाला पाणी देऊ आणि पारनेरला हक्काचं पाणी देऊ, परंतु गेल्या पंचवीस वर्ष या लोकांना पाणी भेटलेलं नाही. याचं नुसतं राजकारण चालू आहे आणि लोकांना अपेक्षा आहे आणि मी शब्द दिलेला आहे की सखाराम जर एक गोष्ट करू शकतो, पठार भागामध्येही शेतकऱ्याला शेतीला पाणी देऊ शकतो आणि पारनेरकरांच्या माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडाही खाली उतरू शकतो, फक्त सखाराम सर कशी करू शकतो.
तर या प्रचाराच्या कार्यक्रमासाठी आदी पदाधिकारी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या सर्व बातमीचा आढावा घेतलाय माय टीव्ही न्यूज मराठीच्या प्रतिनिधी रावसाहेब वरपे यांनी.
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्यातल्या एकशे सतरा विधानसभेच्या जागावरती निवडणूक लढत आहे. जवळजवळ सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रीय समाज पक्षाने जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली उमेदवारी दिलेली आहे आणि निश्चितपणे राष्ट्रीय समाज पक्षाचे कमीत कमी पंधरा ते वीस आमदार निवडून येणार आहेत. अतिशय चांगला लोकांचा प्रतिसाद आहे. स्वच्छ चारित्र्याचं नेतृत्व आणि सर्वसामान्याच्या हिताचा अजेंडा असणारा पक्ष असल्यामुळं लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. लोक हे जे राजकारणी आहेत, पाच वर्षामध्ये अतिशय वाईट पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये लोकांनी पाहिलेलं आहे.
आणि या सर्वांना जनता अक्षरशः विटलेली आहे. आज जर तुम्ही बघितलं तर या महायुतीच्या असेल, महाविकास आघाडीचं असेल, तर तुम्ही बघितलं तर पाच वर्षात ह्यांनी काहीच काम केलं नाही आणि ह्यांनी काहीच काम केलं नाही म्हणून कुठेतरी आता लाडक्या बहिणीचं पंधराशे रुपये आणि नि- निवडणुका केवळ महायुती तर नुसत्या त्या पंधराशे रुपयावर लढवायला लागली. अशी वाईट आणि विचित्र परिस्थिती त्यांच्यावरती आली. म्हणजे कुठल्याही मूलभूत सोयीसुविधा आणि चांगल्या पद्धतीचं ठोस असं महाराष्ट्राला पुढं घेऊन जाणारं धोरण ह्यांच्याकडे नसल्यामुळं आणि नुसतं कागदावर धोरण आहे ते कुठल्याही पद्धतीने त्यांनी राबवलं नसल्यामुळं आज त्यांच्यावरती ही वाईट परिस्थिती आली.
सखारामांना मालू सरक यांच्या प्रचाराचा नारळ फुटलेला आहे आणि लोकांचा आज नांदगावमध्ये प्रचाराचा नारळ फुटताना लोकांचा प्रतिसाद, लोकांचे प्रेम अत्यंत जोरदार अण्णांच्या पाठीमागे आहे. आज सरपंच म्हणून त्यांनी काम केलेली कामाची पोचपावती आहेच, पण त्याचबरोबर या नगरपट्ट्यातील ही एक जी गावं विधानसभेला जोडलेली आहेत ह्या गावांना प्रतिनिधित्व देण्याची संधी देशाच्या स्वातंत्र्यापासून आजपर्यंत कधीच मिळाली नव्हती. ती राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांनी केलेला आहे. खऱ्या अर्थाने या मतदारसंघातली दादागिरी, या मतदारसंघातली गुंडगिरी मोडीत काढण्यासाठी सखाराम अण्णांसारखा सामान्य माणूस हे धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची लढाई करतोय. सामान्य माणसाची ताकद म्हणून आज विधानसभा लढतायत आणि खऱ्या अर्थानं या राष्ट्रवादी बुद्रुक आणि राष्ट्रवादी खुर्दचा पराभव राष्ट्रीय समाज पक्षाचे एक पारनेरचा स्वाभिमान म्हणून सखाराम अण्णा निश्चित करतील हा आत्मविश्वास या ठिकाणी मला वाटतो.
My T V news Marathi, Ahilyanagar.